मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये युवा प्रशि प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ वाढवून दिल्याचा जी बातमी आहे ती समोर येत आहे. पाच महिन्यांचा कार्यकाळ वाढ त्यांना मिळालेली आहे, परंतु तसा शासन निर्णय अजून आलेला नाही आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी जे प्रशिक्षणार्थी आहेत, युवा जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. परंतु हा कार्यकाळ आणखी पाच महिनेच राहणार आहे, मग पुढे काय याबद्दल त्यांना आणखी प्रश्नचिन्ह पडलेलं आहे. परंतु शासनाला आता कार्यकाळ वाढवून देऊ नका, आम्हाला रोजगारच द्या, नियमित करा, त्याचबरोबर आमची पगार वाढवून द्या आणि ज्या ठिकाणी आम्ही प्रशिक्षण घेतले त्याच ठिकाणी आम्हाला नियमित करा आणि आमच्यानंतर जे विद्यार्थी येतील त्यांनासुद्धा प्रशिक्षणाची सोय किंवा नियमितीकरणाची संधी त्यांना तर सुद्धा मिळावी, अशा विविध मागण्यांसह आझाद मैदानावर मोर्चा केलेला आहे प्रशिक्षणार्थ्यांनी. आणि जर दोन दिवसात आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही दहा मार्च दोन हजार पंचवीसला आझाद मैदानावर मोठा मोर्चा काढणार आहोत, तीव्र आंदोलन करणार आहोत, अशी माहिती प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रमुखांनी दिली. काय म्हणाले ते आपण सर्व व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आता व्हिडिओकडे वळूया.
माननीय आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, या लाडक्या भावाचे लाडक्या बहिणीचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, देवाभाऊचा दूत म्हणून, संदेश म्हणून त्या आपल्या विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मतदारसंघाच्या आमदार श्वेताताई महाले पाटील आल्या आणि त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्याचा संदेश, आम्ही तुम्हाला जी आर काढतोय, आम्हाला जी आर काढण्या काढतोय म्हणू नका, आम्हाला जी आर द्या, आमच्या हातात जी आर, आम्ही निघालो माघार. आमच्या हातात पडला जी आर की आम्ही निघालो माघार, मैदान आझाद मैदानावर माघार.
आश्वासन नको, आश्वासन नको, आश्वासन नको. अकरा महिन्याचा कालावधी, अकरा महिन्याचा कालावधी, मुदतवाढीचं समायोजन, मुदतवाढीचं समायोजन, शासकीय निमशासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण, शासकीय निमशासकीय सेवेमध्ये दहा टक्के आरक्षण. हरी बड़ी तुम आगे बढ़ो, हरी बड़ी तुम आगे बढ़ो. इनकलाब, इनकलाब.
इकडे इकडे.
अरे कोण म्हणते येत नाही, कोण म्हणते येत नाही. आमचा कार्य
का प्रशिक्षणार्थी इकडे या ना.
बालाजी पाटील, आपली पुढची दिशा काय आता? यानंतर जर शासनाने या दोन दिवसात जी आर नाही काढला तर आपली पुढची दिशा काय ठरवणार आता?
आपली दिशा ठरलेली आहे. जर दोन दिवसामध्ये शासनाने जी आर नाही काढला तर येणाऱ्या दहा मार्च दोन हजार पंचवीस रोज सोमवार या दिवशी आझाद मैदानावर या शासनाचं श्राद्ध घालण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. पाच हजार प्रशिक्षणार्थी युवक आणि युवती या आझाद मैदानावर आपलं मुंडन करून या शासनाचं श्राद्ध घालतील, हे मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आमचा अजेंडा ठरलाय. शासनाला सरकारमध्ये बसवायचं बी ठरलं होतं आमचं. आम्ही शासनाला सत्तेत बसवलंय, सत्तेत बसवायला बी कळतंय आम्हाला आणि यांना सत्तेमधून खाली खेचायचं पण कळतंय. हे शासनाने लक्षात घ्यावं. कारण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अलीमभाई पहा जरा, हे वाघिणी पुढच्या दाखवा जरा महाराष्ट्राला, हे लहान लेकरं दाखवा. या लाडल्या लाडक्या बहिणीने आमचं महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचं सरकार आणले, आणले का नाही लाडक्या बहिणीनो? मग आता या लाडक्या बहिणी दोडक्या झाल्या का? या लाडक्या बहिणी दोडक्या झाल्या का देवाभाऊ? मला देवाभाऊला विचारायचंय, निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणी आता दोडक्या झाल्या का? पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांना विचारायचंय, या लाडक्या भावाला वारेवर सोडणार नाही म्हणलं ना शिंदे साहेब? महाराष्ट्रामध्ये पहिलं राज्य म्हणून सांगितलं, देशामध्ये पहिलं राज्य असेल प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण भत्ता देणार पहिलं राज्य, असं मोठेपणानं सांगितलं.
तर तुम्ही बघितलं असेल की मुंबईच्या आझाद मैदानावर त्यांनी धरणे आंदोलन केले आणि त्यामध्ये मागणी केली सरकारला की आमचे जे कार्यकाळ आहे तो वाढवून देण्यात यावा आणि आम्हाला नियमितसुद्धा करण्यात यावं, पगारवाढसुद्धा देण्यात यावी आणि इतरही मागण्या त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ती आता यशस्वीरित्या सरकारनं राबवण्यात यावी. यापूर्वी सरकारनं आम्हाला सांगितलं होतं की आम्ही युवा जे आहेत त्यांना बेरोजगार ठेवणार नाही आहोत, त्यांची बेरोजगारी दूर करणार आहोत आणि याच संबंधीचं त्यांनी आश्वासनसुद्धा दिलेलं होतं निवडणुकी अगोदर. मग आता निवडणुका झाल्यावर काय, मग हे लाडके भाऊ आणि लाडक्या हे जे बहिणी आहेत, जे विद्यार्थिनी आहेत, ह्या त्यांना आता दोडक्या झाल्या का, अशा प्रकारचे विधानसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहे. आणि येत्या दोन दिवसात जर सरकारनं असा जी आर काढला नाही किंवा मग आमच्या मान्य मागण्या मान्य केल्या नाहीत तर मग मात्र आम्ही हजारो हजारोच्या संख्येनं इथं येऊन धरणे आंदोलन करणार आहोत. आणि तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.